नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्त्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला पहिली कटिंग सुरू केल्यापासून आपल्याला 2.5 वर्षापर्यंत झाडाचं ब्रांचेस डेव्हलपमेंट करणे गरजेची गोष्ट. सांगाडा डेव्हलप झाल्याशिवाय तुम्हाला पुढं चांगलं काटेकोर उत्पन्न येणार नाही. सूर्यप्रकाश व्यवस्थित जायला पाहिजे, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली व्हायला पाहिजे. यासाठी आज ठाकरे सरांकडे मी आलेलो आहे आणि ठाकरे सरांना प्रॅक्टिकल मी इथं समजून सांगणार आहे 3-2चा फॉर्म्युला कसा आहे.
ठाकरे.
पहिल्यांदा आपण जी छाटणी घेणार आहे ती 1.5 ते 2 फुटावर कटिंग करतो, नंतर 3 ब्रांचेस घेतो, नंतर 3, नंतर 2 2 2 2, 2.5 वर्षापर्यंत ही प्रोसेस चालू राहते आणि तिसऱ्या वर्षी आपण उत्पन्न घेतो. तर आता सरांना मी प्रत्यक्ष दाखवतो. सर प्रत्यक्ष बघा, इथं कटिंग केली. ओके, ह्या ब्रांचेसला किती फांदे आहेत आता बघा, किती आहेत? 3 आहेत, 3 आहेत.
तीन.
याच्यातली कमजोर फांदी कुठली आहे बघा बरं, चेक करा. हे बघा, ही कमजोर आहे तर ती खालून काढून टाकायची.
काढून टाका, काढून टाका.
आता इथं किती ब्रांचेस राहिल्या? 2 2.
दोन दोन.
आता इथं अडचणीची ब्रांचेस ही एक आहे बघा, हा हा, ही काढली.
हा बरोबर.
ओके, आता तुमचा ब्रांचेसची डेव्हलपमेंट अगदी व्यवस्थित होत आहे. झुकलेल्या फांद्या ज्या असतील त्या काढून टाकायच्या.
काढून टाकाय.
3-2चा फॉर्म्युला कंटिन्यू करून घ्यायचा आहे. याच्या ब्रांचेस पुढं पुढं आपल्याला बघायचं आहे. आतमधल्या ब्रांचेस शक्यतो घासून काढायच्या आहे. याच्यात झुकलेली फांदी जी असेल तिला काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित त्याला आकार, पूर्ण ब्रांचेसला पूर्ण आकार द्यायचा.
हे काढून टाका.
आता याच्यात पण आपण एक वेळा बघून घ्यायचं की कुठं आपल्याकडून चुकून एखादी ब्रांचेस राहिलेली आहे का.
चुकून राहिली का? बरोबर.
हा, तर अशा प्रकारे हा ब्रांचेसचा डेव्हलपमेंट करायचा आहे. तुम्हाला अजून मी एखादं दाखवतो.
सावकाश.
हे पण माल फॉर्मेशन आलेलं आहे.
हो,
तर जिथे जिथे माल फॉर्मेशन असेल, बऱ्याच ठिकाणी माल फॉर्मेशन दिसतंय सर.
ते दिसतंय. हा, ते काढूनच टाकतो.
हा, तर ती झाडांवर आता आपण एक अगोदर मी प्रयोग करतो आणि नंतर आपण ती काढण्याचा प्रयत्न करू.
हे बघा, हे पण आहे, तेच आहे. प्रयत्न.
आता हे बघा, पूर्ण झाड हे आहे, चांगलं आहे. याच्या ब्रांचेस डेव्हलपमेंट तुम्हाला शिकवतो. इथं 2 ब्रांचेस ठेवल्या, इथं 2 ब्रांचेस ठेवल्या, इथं 3 आहे.
दोन
याच्यातली कमजोर ब्रांच आपण काढून टाकली.
काढून टाक.
वरती 2 2 घ्यायचे आहे म्हणून ही मिडलची ब्रांचेस आपण काढलेली आहे. वरती 2 आहेत बघा. आता इथं वरती 1 इंच जागा ठेवायची, जिथं कटिंग करणार आहे तिथं 1 इंच जागा ठेवा.
हो, एक एक.
आणि हे बघा, इथं पण आपण 2 ब्रांचेस ठेवलेले आहे. 3-2चा फॉर्म्युला पुढं कंटिन्यू 2.5 वर्ष आपल्याला करायचा आहे सर.
बरोबर.
इथं पण 2 ब्रांचेस ठेवल्या, एक लहान ब्रांचेस आली होती ती काढली, इथं 2च ठेवल्या. जे कमजोर ब्रांचेस आहे ती काढा.
हो हो
हा, कमजोर ब्रांचेस काढायचे आहे. आणि हे जर तुम्हाला जमलं नाही तर मी ह्या बाजूनेच जातो. जर तुम्हाला कधी अडचण आली तर मी स्वतः तुम्हाला करून देईन.
हो, तरी पण सांगून दे. बरोबर.
आलं लक्षात आता, काही प्रॉब्लेम नाही. एवढं करून दिल्यानंतर <laughs> एकदम सोपं आहे.
हा, हे बघा, सोपं सोपं, एकदम सोप्या पद्धतीने.
काही नाही. आलं हे महत्वाचं होतं.
हा, हा, ही गोष्ट लक्षात एकदा आली की तुमचा पूर्ण फॉर्म्युला ओके झालेला आहे, सक्सेस झालेला आहे.
हे लक्षात आलं ना की कसं करायचं, नाही तर बरोबर आहे, हे सक्सेस होत.
मध्ये चेक करायचं सर.
बरोबर.
हा, ह्या रिकाम्या ब्रांचेस आहेत ना, त्यांना वाढू द्यायचं, काढून टाकायचं.
मध्ये मध्ये हां. बरोबर. त्या काढून काढून टाकाय, काढून टाकाय.
हे बघा, ह्या गर्दी, फुकटची गर्दी, रोगाला आमंत्रण.
हां, बरं. गर्दी नको ना. दोघांना आमंत्रण, बरोबर.
हा, याच्यामध्ये बारीक बारीक ह्या ब्रांचेस असतात, ह्या काढून घ्यायच्या.
बरोबर आहे.
शक्यतो आता एवढ्या ब्रांचेस आहेत, याच्यातल्या ज्या सशक्त आहेत, ज्या सशक्त आहेत त्या ठेवा.
हो. खालची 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 काढून टाकायची.
आता इथं पण तीन तीन आहेत, याच्यातली बारीक ब्रांचेस ती काढली. अशा प्रकारे झाड तुम्हाला मेंटेन करावं लागेल.
होऊन जाईल.
ओके, सोपं आहे, सिंपल आहे.
हो, सोपं आहे. <laughs> का हो हो.
काय अडचण आली तर मला फोन करा. माझा फोन नंबर आहे 7066
बरोबर.
856924. ह्या नंबरला कॉल केला तरी.
हो हो.